नमस्कार, मी तेजल खिल्लारे. LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
सर्वप्रथम रामजी आंबेडकरांना विनम्र अभिवादन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वडील रामजी आंबेडकर यांची आज जयंती. रामजीचे पूर्वीचे नाव रामजी मालोजी सकपाळ. त्यांचा जन्म नोव्हेंबर 14 इसवी सन 1848 पुणे, महाराष्ट्र येथे झाला. तसे त्यांचे मूळ गाव आंबडवे. त्यांच्या पहिल्या पत्नीचे नाव भीमाबाई आंबेडकर तर दुसऱ्या पत्नीचे नाव जिजाबाई आंबेडकर. त्यांना एकूण 6 अपत्य होते. त्यांची नावे आनंद, भीमराव, बाळाराम, गंगा, मंजुळा आणि तुळसा. रामजी आंबेडकर हे ब्रिटिश भारतीय सैन्यामध्ये सुभेदार पदावर कार्यरत होते. इंग्रजी भाषेवर प्रभुत्व असल्यामुळे त्यांनी भारतीय सैन्याला शिकवण्याचे शिक्षक म्हणूनही काम केले आहे. रामजी आंबेडकर हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वडील. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत रामजी मालोजी आंबेडकरांनी भीमरावाचे शिक्षण पूर्ण करण्यासाठी हालअपेष्टा सहन केल्या. भीमरावाने उच्च शिक्षण घेऊन समाजाला गुलामीतून बाहेर काढावे ही रामजी बाबांची इच्छा होती. रामजी हे धार्मिक वृत्तीचे होते. ते संत कबीराचे दोहे, ज्ञानेश्वर, नामदेव, चोखोबा, एकनाथ, तुकाराम इत्यादी संतांचे त्यांचे अभंग पाठ असत. ते रोज ज्ञानेश्वरी वाचत असत. रामजी ज्या पलटणीत होते ती पलटण इसवी सन 1888 मध्ये मध्य प्रदेशातील महू येथे लष्करी तळावर आली होती. तेथे सुभेदार रामजींना नॉर्मल स्कूलचे मुख्याध्यापक पद मिळाले होते. या काळात 14 एप्रिल 1891 रोजी महू या लष्करी छावणी असलेल्या गावी रामजी व भीमाबाईंच्या पोटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला. भीमराव हे रामजी सकपाळ व भीमाबाई यांचे 14वे व अंतिम अपत्य होते. रामजी आंबेडकरांनी शिक्षण आणि नीतिमत्ता या दोन गोष्टींना महत्त्व दिल्यामुळे बाबासाहेब घडले. आपले तुटपुंजे पेन्शन असूनही त्यांनी आपल्या हालअपेष्टा सोसल्या. भीमरावांना दर्जेदार शिक्षण मिळावे म्हणून रामजी दापोली आणि सातारा येथे काही वर्ष राहिले व त्यांचा अभ्यासावर लक्ष केंद्रित केले. ते भीमरावांना अभ्यासाकरिता रात्री 2 वाजता उठवत असत आणि अभ्यासाला बसवीत असत. भीमरावाने मागितलेले प्रत्येक पुस्तक ते आणून देत असत. स्वतःजवळ जर पैसे नसतील तर आपल्या विवाहित मुलीकडून तिचे दागिने उसने आणून ते गहाण ठेवून पैसे मिळाल्यावर ते पुस्तक आणून देत. प्रख्यात सत्यशोधक लेखक कृष्णाजी अर्जुन केळुसकर आणि दा. सा. यंदे यांच्या प्रयत्नातून भीमरावाला सयाजीराव गायकवाड यांची स्कॉलरशिप मिळाली आणि ते पदवीधर झाले.
स्कॉलरशिपच्या अटी आणि शर्तीनुसार भीमरावांना बडोद्यात काही वर्षे नोकरी करणे आवश्यक होते. त्यानुसार भीमराव नोकरीवर जायला निघाले तेव्हा रामजींनी त्यांना विरोध केला, कारण त्यांनी विषमता आणि जातीयता यांचे चटके भोगले होते. सनातनी जातीय विषमता त्यांनी पाहिली होती. अशात आपल्या मुलाचा छळ होईल असे त्यांना वाटत होते. परंतु भीमरावांना शर्ती अटीनुसार बडोद्याला जावे लागले आणि त्यांना विषमतेचा पाढा वाचायला भेटला. अशातच रामजी बाबा आजारी पडले. भीमराव बडोद्यावरून घरी येताच रामजी बाबांनी भीमरावाला डोळे भरून पाहिले. त्यांना भीमरावाला पाहून आनंद झाला आणि 2 फेब्रुवारी 1913ला रामजी बाबांचे दुःखद निधन झाले. तर असे होते रामजी आंबेडकर. पुन्हा त्यांना जयंती दिनी LOKJYOTI MARATHI चॅनलच्या वतीने विनम्र अभिवादन. नमस्कार.
LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला लाईक नसेल केलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.